नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 19 आणि 20. भाग 19. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, स्वरूप धर्म हा कोणत्याही जपतप, मंत्रतंत्र, योग योगादी अशा क्रियेने साध्य होणारी गोष्ट अजिबात नाही. कारण कोणतेही साधन घ्या, ते सदैव देहधर्मीच आहे. साधने करून जे साधनातीत आहे, जे आयते आहे, ते पुन्हा पुन्हा परत परत मिळवता येणार नाही. हे ज्ञान आहे हे कोण म्हणतं? जे म्हणतं ते ज्ञान, ज्ञानी म्हणत नाही. काळ वेळ दिवस रात्र हे कोण जाणते? असे जाणणारे जे ज्ञान आहे तेच माझे स्वरूप आहे. मी ज्ञानी नाही तर ज्ञान आहे. मी ज्ञानी नाही तर ज्ञान आहे. स्वतःला जोपर्यंत तुम्ही अशाश्वत मानता तोपर्यंत तुमच्या हातून शाश्वत असे काहीही घडणार नाही, हे पक्के लक्षात ठेवा. जे कधीच विसरायला होत नाही तेच आपण अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाच्या रूपाने नित्य हजरच आहोत. जगातील सर्व साधने एकत्र करून त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी स्वस्वरूपावरील आवरण त्यांच्याकडून दूर होणार नाही. उलट त्यावरील आवरण हे जास्त जास्त वाढत राहील आणि घट्ट सुद्धा होईल. जगातील सर्व तीर्थात कितीही डुबक्या मारल्या तरी ज्ञानावरील अज्ञानाचे आवरण थेंबभरही भिजणार नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, आपणाला आपली गरज निर्माण झाल्यामुळे इतर पुष्कळ गरजा निर्माण झाल्या आहेत. जे नित्य आहे, सत्य आहे असे काही आहे की नाही, असेल तर कसे, नसेल तर का नाही, हे पाहणे यालाच थोडक्यात परमार्थ म्हणतात.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सद्गुरूंनी उघडा करून दिलेला आनंद जितका तुम्हाला दिला आहे तितका आनंद तुम्हाला कुणीच देणार नाही. हा जर आनंद अंतकाळी असाच राहिला, हा आनंद तुम्ही आयुष्यभर उपभोगलेल्या आनंदाच्या अनंत अनंत पटाने असेल. गुरुकडून ऐकलेल्या ज्ञानाशी जर तुम्ही मैत्री केली, त्या ज्ञानाशी जर स्नेह केला नाही तर तुम्ही समाधानी राहणार नाही. गुरुकडून ऐकलेल्या ज्ञानाशी तुम्ही स्नेह किंवा प्रेम केले नाही तर तुम्ही कधीच समाधानी राहणार नाही. चिंतन आपलेच करा, त्याला नावे पाहिजे ती द्या. ब्रह्म म्हणा, ईश्वर म्हणा, देव म्हणा, ब्रह्मा विष्णू महेश म्हणा, काहीही म्हणा, गुरु म्हणा, पण काहीही म्हटले तरी शेवटी तुम्ही चिंतन आपले स्वतःचेच करत आहात हे पक्के लक्षात ठेवा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की एखादाच ज्याचे सद्भाग्य जागे झाले असा जिज्ञासू माणूस मन लावून विचार करतो की लोकांकडून पुस्तकाकडून ऐकल्याशिवाय आपल्याला आपली किती माहिती आहे बरे. त्याकरता तो पहिले हे काम करतो की आपल्या मनाची शिकवण हळूहळू वर्ज्य करतो, टाकाऊ समजतो व आपलीच शिकवण आपल्याला लावतो आणि आपलीच शिकवण आपल्याला लावतो. तो शंका कुशंका काढतो, गुरुवचनाचा अभ्यास करतो. जे सावधपण गुरुवचनाने येते त्याला विवेक म्हणतात. जे सावधपण गुरुवचनाने येते त्याला विवेक म्हणतात. त्यामुळे त्याला कळून येते, त्यामुळे त्या जिज्ञासूला कळून येते की आपल्या ओळखीचे प्रमाण आपला देह हा नाही, पण हा देह म्हणजेच मी हे प्रमाण मानल्यामुळेच सुखदुःखाच्या रांगा आपल्या मागे राहतात. त्या भोगता भोगता आयुष्य संपते. पण देह मी नाही ज्याला कळाले त्याला मात्र हा त्रास अजिबात होत नाही. गाढ झोपेत आपण स्त्री किंवा पुरुष यांचा त्रास नसतो तसे हे समजा. विवेक म्हणजे हिशोब.
हिशोब जुळल्याशिवाय सामान्य माणसाला सुद्धा शांतपणे झोप लागत नाही. हिशोब जुळाल्याशिवाय शांती नाही. मनाने जो अर्थ तुम्हाला तुम्ही दिला आहे ते तुम्ही नाही हे जाणताच सर्व हिशोब बरोबर जुळतो. असा हिशोब जुळल्यावर म्हणजे आत्मज्ञान झाल्यावर मरणाची कल्पना किंवा मरणाची भीती ही राहत नाही. म्हणून देह पडण्यापूर्वीच सावधपणे हिशोब जुळवून निवांत रहा. भाग 20. शब्दाशिवाय स्मरण करणे म्हणजे स्वस्वरूपामध्ये स्वरूप मिळून जाणे होय. आपण देहासमान नव्हे, एवढेच आणि एवढेच आपण आपले मनापासून पक्के करून घ्यावे. असे हे मनापासून पक्के झाले की देहाभिमान गेलाच समजा. मी देह नव्हे, मी प्रकाशरूप आहे, हे आपले प्रकाशत्व लक्षात आले की तुम्ही ब्रह्मासमान झालाच समजा. आपला निश्चय नेहमी स्वस्वरूपाचाच असला पाहिजे. देह म्हणण्यापूर्वीच, देह पडण्यापूर्वीच, म्हणून तुम्ही सावध व्हा. देहबुद्धी नामस्मरण, ध्यान वगैरे करायला तुम्हाला अजिबात फुरसत देत नाही. बायको, मुले, धंदा यांची जशी चिंता तुमच्या मागे लागलेली असते, तशी आत्मचिंतनाची चिंता तुमच्या मागे लागायला हवी. मनावर <clears throat> लक्ष न देता स्वतःवरच लक्ष ठेवले पाहिजे. तुमचे आईबापांनी ठेवलेले नाव वर्ज्य करून तुमचे नाव काय ते सांगा बरे. एकदा का स्वरूप ज्ञान नक्की झाले की मग एखाद्याने कसे वागायचे हे त्याला कुणी सांगावे लागत नाही. मन कधीच नाहीसे होणार नाही. फक्त आपण म्हणजे काय हे पाहत बसा, म्हणजे कदाचित ते आपोआप नाहीसे होईल. म्हणून मनाचा सल्ला घेऊ नका. मन चालू असते, असू द्या. तू मन नाहीस हे पक्के लक्षात आले पाहिजे. आपण म्हणतो आपण मनाबरोबर वाहून जातो, पण तुम्ही असल्याचे ज्ञान या प्रकारे वाहून गेल्याचे कुणी पाहिले तरी आहे काय? ऐकले तरी आहे काय? पण तुमचे कळते, पण तुमच्या जेव्हा ध्यानात येईल.
तेव्हा तुम्ही परिपूर्ण शांतीचे सागर आहात हे पण तुम्हाला आपोआप कळेल. मूळ विचार गुणक्षोभाने देहासारखा मी असा मानला गेला आणि मग सर्व हा गुंताडा झाला. हाच मूळ विचार मी म्हणजे अहम गुणक्षोभ होय. आपण आहे हा मूळ विचार, आपण आहो हा मूळ विचार क्षुब्ध होऊन त्याने देहालाच मी मानले, पण आपण तसे नाही हे कळाल्याबरोबर आशा, इच्छा, वासना, भीती, हाव आणि यामुळे होणारे सुखदुःख तुम्हाला अजिबात होणार नाही. तुम्ही जे काही जाणता ते तुम्ही नाही, तुम्ही जे काही जाणता ते तुम्ही नाही, असा डोळस विवेक आपण करायला हवा. ज्याला पाहिजेच असेल, इथे च महत्वाचे आहे, त्याला हा विवेक तात्काळ जमेल आणि त्याला तात्काळ स्वरूप प्राप्त होईल. पण देहाची ओळख सोडली पाहिजे, सांडली पाहिजे. देह आणि देहसंबंधित सर्वच्या सर्व दूर लोटून तुम्ही स्वतःला आपल्या ध्यानाच्या कक्षेत आणा. आपण आपल्या ध्यानात येण्यासाठी एवढे पुरे नाही काय? देह आपले रूप नाही एवढेच ध्यानी घ्या, बाकी इतर काहीही करायला नको. मी कोण हा प्रश्न विचारून तुम्ही शोधायला जाणार, पण हा प्रश्न विचारणारा नसेल तर कोण कोणाची चौकशी करणार? परमात्म्याच्या ठिकाणी मी कोण, तू कोण हे प्रश्न म्हणजे केवळ बाह्यातपणा होय. परब्रह्म आहे हा पुरावा तुम्हीच असल्याची जाणीव आहे आणि ही जाणीव परमात्मा असल्याचा प्रत्यक्ष पुरावा पण आहे. तुमची जाणीव हे तुमचे स्वतःवर असलेले स्वतःचेच जातीवंत प्रेम आहे. जगात आत्मप्रेमा इतका दुसरा कोणताही मोह नाही, कारण आपण असावे, निरंतर असावे, आपण नसावे असे कधीच वाटत नाही. कारण काय की ते आत्मप्रेम. स्वपण आठवले की जगाचा जन्म होतो आणि स्वपण विसरले की जगाचा लय होतो, हे त्रिकालाबाधित सत्य आहे.